नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creation मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण खूप सुंदर अशी एक नवीन आणि युनिक अशी आतापर्यंत कुठेही न पाहिलेले हँडमेड अशी मंगळसूत्राची डिझाईन बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर असं मी एक फ्लावर तयार करून घेतलेला आहे. हे बघा, हा मधला क्रिस्टल आहे तर तो रेड कलरचा आहे. रेड आणि ग्रीन असं आपण कॉम्बिनेशन करणार आहे आणि हे गोल्ड मध्ये असणार आहे प्रॉपर आणि एकदम नवीन डिझाईन आहे. तर कशी बनवायची चला बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी साहित्य सांगते. तर हे बघा, मी असे फ्लावर तयार करून घेतलेले आहेत आणि हे देखील कसे बनवलेले आहेत ते देखील तुम्हाला शिकवणार आहे. तर सगळ्यात आधी साहित्य बघूया. तर ही झिरो पॉईंट पाच एम एम ची तार आहे. त्याच्यानंतर ना ही वीस गेजची तार आहे. याच्याऐवजी तुम्ही अठरा गेजची देखील यूज करू शकता, परंतु मी तुम्ही वीस गेजची यूज करत आहे. त्याच्यानंतर इथे क्रिस्टल घेतलेला आहे, एक ग्रीन घेतलेला आहे आणि दोन असे रेड घेतलेले आहे. एक मी यूज केलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथे खरबुजे मणी आहे. तर हे खरबुजे मणी टोटल पंधरा घ्यायचे आहेत आपल्याला आणि पाच खरबुजे मण्यांचं एक फ्लावर बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं ते बघूयाच पुढे. तर येथे जंप रिंग आहेत मंगळसूत्र अटॅच करण्यासाठी आणि येथे मंगळसूत्राची चेन आहे. एकदम ही जी आहे तर हे साखळीमध्ये विणलेले आहे. तर याच्याऐवजी तुम्ही पोत देखील घेऊ शकता जी दोऱ्यामध्ये येते ती. त्याच्यानंतर रॅपिंगसाठी झिरो पॉईंट तीन गेज तार आणि आपले रेग्युलरचे कटर, जे की एक कटर आहे आणि राऊंड नोज प्लायर आहे. तर हे संपूर्ण साहित्य आपण अतिशय सुंदर अशी एक आपण नवीन डिझाईन तयार करतो. तर बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला झिरो पॉईंट पाच गेजची तार घ्यायची आहे आणि त्या झिरो पॉईंट पाच गेजच्या तारेमध्ये आपल्याला हे खरबुजे मणी आहे तर ते टाकून घ्यायचे आहेत. तर इथे टोक थोडासा याचा टोक नाहीये त्याच्यामुळे त्याला थोडं कट केलं म्हणजे व्यवस्थित हे मणी जायला मदत होईल. तर येथे आपल्याला याच्यामध्ये पाच जे खरबुजी मणी आहेत तर ते टाकून घ्यायचे आहेत. आणि तार बघा, आपल्याला तार घेताना एवढी तार घ्यायची आहे. खरबुजी मणी टाकून झाल्यानंतर ना येथे एवढी तार साधारण दोन ते अडीच इंच शिल्लक राहील तेवढी आणि इकडे दोन इंच अशी आपल्याला ही तार घ्यायची आहे. आणि याचा एक राऊंड बनवून घ्यायचा जसा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तसं. तर येथे हे दोन्ही बोटांमध्ये व्यवस्थित पकडायचं आणि हे आपले मणी जे आहे तर ते याला असा पीळ मारून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ना याच्यामध्ये पकडलं आणि हे अशा पद्धतीने गोल केलं तरी चालेल. तर हे बघा, याचा फिटिंग एकदम परफेक्ट आहे.
आणि आता आपल्याला एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घ्यायची आहे. एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घेतली आणि ही जी आहे तर हे आपल्याला आतमधल्या साईडला टक करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतरचं तर हे आतल्या साईडला टक करून घेतलं, हे बघा. आणि अतिशय छान असं हे फ्लावर तयार झालेलं आहे, जसं की आपण इथं बनवलेलं आहे. तर आपल्याला टोटल तीन बनवून घ्यायचे आहेत. हे कसं बनवलेलं आहे तसंच आपल्याला हे दोन्ही बनवून घ्यायचे आहेत. तर चला तुम्हाला दाखवते हे कसं बनवलेलं आहे ते. झिरो पॉईंट तीन गेजची तार घ्यायची आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित काळजीने काढायचं आहे. जेव्हा तुम्ही काढाल तर तेव्हा व्यवस्थित येथे लॉक करून ठेवायचं. जर लॉक नाही केलं तर नंतर तार निसटायला बघते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित लॉक करूनच ठेवायचं आपल्याला, नाहीतर परत आपल्याला त्रास होतो, गुंता होतो त्याचा. तर येथे बघा मी झिरो पॉईंट तीन गेजची तार याच्यामधून काढलेली आहे आणि याला व्यवस्थित अटॅच करून घेते. तर याला व्यवस्थित अटॅच केलं आणि ही साईड जी आहे तर ती आतल्या साईडला करून घेतलं आणि त्याचं शेवटचं जे टोक आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. सुरुवातीचं जे लहान आहे ते ते टोक कट करून घेतलं आणि हे एकदम लहान तार आहे त्याच्यामुळे. तर हे बघा आता इथे ग्रीन कलरचा मी क्रिस्टल टाकून घेते. येथे ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकून घेतला आणि आता बघा याला मी पाठीमागं आणलेला आहे आणि जिथून आपण सुरुवात केली होती, जिथं आपण क्रिस्टल टाकून घेतला होता तर तिथे टाकून घेतलेला आहे. आणि ते आपल्याला दोन आपले जे दोन खरबुजमणी आहे तर त्याच्यामधून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्या शेजारी घ्यायचं, त्याच्यानंतर इकडे दोन घ्यायचं. आता इथून आपण घेतलं होतं तर आपल्याला रिटर्न इथून याच्या शेजारामधून घ्यायचं आहे आणि इथे दोन क्रिस्टलच्या मधून घ्यायचं आहे. तर हे बघा इथून आपण तार काढली होती तर आता इथून आपण तार काढणार आहोत. तर इथून तार काढूया आणि इथे दुसऱ्या क्रिस्टलला न्यायची. आता इथून काढली होती तर इथून काढायची आपल्याला. ही अशा पद्धतीने एक छान अशी डिझाईन तयार होती त्याची. तर हे बघा एकदम प्रॉपर छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. याचा स्टार बनतो आणि आपला क्रिस्टल आहे तो देखील पॅक होतो. तर हे बघा ते झालं. त्याच्यानंतर आपल्याला रिटर्न तार काढायची आहे. अशा पद्धतीने दोन ठिकाणी आपल्याला याला पॅक करायचं आहे, म्हणजे क्रिस्टल एकदम व्यवस्थित पॅक होतो आणि जी तार आहे तर ती देखील दिसत नाही. तर तुम्ही याच्याऐवजी पूर्ण गोल्डन देखील बनवू शकता. या क्रिस्टलच्या ऐवजी तुम्ही दुसरा देखील स्टोन यूज करू शकता. आणि तार वरच्या साईडला घ्यायची आणि मग कट करायची. तर येथे ग्रीन कलर देखील मी अटॅच करून घेतलेला आहे.
आता आपल्याला लास्टचं जे फ्लावर आहे तर त्याला आपल्याला व्यवस्थित रॅप करून घ्यायचं आहे क्रिस्टल. तर त्याला व्यवस्थित मी क्रिस्टल जॉईन करून घेते. जसं आपण येथे या दोन फ्लावरला क्रिस्टल जॉईन केलेला आहे तर तसंच आपल्याला इथे देखील जॉईन करायचं आहे. तिन्ही कलर तुम्ही एक घेऊ शकता किंवा तिन्ही कलर वेगळे घेतलं तर ते एकदम खास वाटत नाही, त्याच्यामुळे दोन कलर सेम आणि एक वेगळा असं देखील कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता किंवा तिन्ही कलर तुम्ही एकच वापरू शकता, ते देखील कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं फ्लावर जे आहे तर ते तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदामध्येच हे फ्लावर आपलं तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला ही तार आहे तर ती व्यवस्थित हाईड करून घ्यायची आहे, म्हणजे आपला क्रिस्टल देखील पॅक होईल आणि तार देखील हाईड होईल. तर एकदम युनिक आहे, आतापर्यंत ही कोणीच डिझाईन बनवलेली नसेल अशी डिझाईन आहे. मी अशीच नवीन नवीन क्रिएटिव्हिटी घेऊन येत असते, तर तुम्ही नक्कीच मला फॉलो करा, म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकताय किती छान हे कुंदन दिसत आहेत. हे जे आपण पेंडंट बनवलेलं आहे तर ते खूप सुंदर असे फ्लावर दिसत आहेत. तर आता आपल्याला ही आपली जी तार आहे तर ती घ्यायची आणि त्याच्याबरोबर मध्यभागी आपल्याला याला राऊंड बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने याला राऊंड बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते फ्लावर जे आहे तर ते अटॅच करता येईल. तर इथे राऊंड बनवून घेतला. आता मध्यभागी आपल्याला ग्रीन कलरचा फ्लावर अटॅच करून घ्यायचा आहे. तर येथे मी आधी तार जी आहे तर ती व्यवस्थित याला अटॅच करून घेते, म्हणजे आपल्याला नंतर ना आपण जेव्हा ते फ्लावर याला जोडू तर तेव्हा जास्त त्रास होत नाही. आणि एक्स्ट्राची तार आहे तर ते आपल्याला कट करायची आहे. तर मध्यभागी आता तुम्हाला मी हे फ्लावर अटॅच करून दाखवते. आपल्याला ही तार आहे तर ती व्यवस्थित दोन्ही फ्लावरच्या मधून घ्यायची आणि त्याच्यानंतर पाठीमागचा जो राऊंड आहे तर ह्या राऊंडच्या मधून घ्यायचे आहे. तर हे बघा, ह्या राऊंडच्या मधून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित ते बोटाने पकडायचं आणि पाठीमागे खेचायचे. असं करून आपल्याला इकडच्या साईडने देखील हे पॅक करून घ्यायचं आहे आणि बरोबर आपल्याला ही तार जी आहे तर ती बरोबर याच्यामधूनच काढायची आहे, म्हणजे व्यवस्थित हे फ्लावर जे आहे तर ते पॅक होईल. असं तीन ते चार वेळेस आपल्याला याला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान त्याला मजबूती येते. तर हे बघा, बोलत बोलत तुम्हाला हे देखील पॅक करून झालं. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगत जावा. आवडलं तर लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि तुम्ही देखील हे असेच ज्वेलरीज तयार करत जावा आणि त्याचे फोटोज व्हिडिओज माझ्यासोबत शेअर करत जावा. तर हे बघा, अशा पद्धतीने याला पॅक केलं. इकडे देखील मी दोन वेळेस रॅप करून घेतलं आणि इकडे देखील रॅप करून घेतलं दोन वेळेस. आणि येथेच तार ही संपली, तर नंतर दुसरी जॉईंट करून घेऊया. तर आता आपल्याला येथे याचा देखील आपल्याला राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर राऊंड बनवायची पद्धत बघा, मध्यभागी मी येथे हे पकडलं, त्याच्यानंतर ना हे अशा पद्धतीने राऊंड बनवून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला इकडे देखील राऊंड बनवून घ्यायचा आहे आणि दोन्ही याच्यामध्ये एक बोटाचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. येथे देखील एक बोटाचं अंतर ठेवायचा आणि मग येथे आपल्याला राऊंड नोज प्लायर पकडायचा आहे आणि त्याच्यानंतर ना ह्या अशा पद्धतीने राऊंड बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आणि आता येथे आपल्याला दोन्ही जे फ्लावर आहे तर व्यवस्थित येथे अटॅच करून घ्यायचे आहेत, येथे आणि येथे. जसं आपण मधला फ्लावर अटॅच केला तर तसाच आपल्याला हे दो दोन्ही देखील अटॅच करायचे आहेत. तर चला करूया. तर हे फ्लावर इकडे अटॅच केलं, आता हे फ्लावर इकडे अटॅच करून घेऊया. तर हे बघा, प्रत्येक वेळेस मी तार बदलते, तुम्ही एक देखील तार यूज करू शकता. माझ्याकडे काही तुकडे होते जे की मी दुसरी ज्वेलरी वापरून दुसरी ज्वेलरीला वापरून ते एक्स्ट्राची जी तार राहिलेली होती तर ती वेस्ट घातलेली नाहीये, तर छोटे छोटे तुकडे होते त्यापासून मी येथे याला जॉईंट करते. एक देखील अखंड तार घेतली तरी चालेल. तर हे बघा, आणि ही तार जी आहे तर अतिशय छोटी आहे आणि ते दोन्ही वेजांमधून आपल्याला काढायचे आहे. म्हणजे जो, जो आपला फ्लावर आहे तर तो देखील खराब नाही होणार, जो आपण स्टार बनवलेला आहे तर तो देखील खराब नाही होणार. व्यवस्थित दोन्ही मण्यांमधून जर तार काढली तर त्याच्यामुळे ते दिसणार नाही तार जास्त. तर हे बघा, येथे बरोबर मी दोन्ही मणींच्या मधून तार घालते म्हणजे व्यवस्थित ती तिथूनच येईल. तर हे बघा, ही जी तार आहे तर इथून येणार, त्याच्यामुळे जो आपला स्टार बनवलेला होता तर त्याला कुठे अडथळा नाही होणार. आणि व्यवस्थित तार खेचून आपल्याला ओढून जोराची पलीकडे घ्यायची आहे, त्याचं फिटिंग एकदम व्यवस्थित येईल अशी. तर हे बघा, बराच वेळेस काय होतं, आपण तार ओढतो तेव्हा ही असा पीळ बसतो आणि जर आपण अशीच तार ओढली तर हा पीळ असाच राहतो. त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित प्रत्येक वेळेस सरळ करायचं आणि त्याच्यानंतरच ओढायचं आहे.
हे बघा, खूप सुंदर ही डिझाईन तयार होत आहे. आता फायनल लुक याचा तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर माझ्यासोबत तुमचं देखील बनवून झालेलं आहे. एवढ्या छान पद्धतीने तुम्हाला ही टेक्निक शिकवलेली आहे. तुम्ही फक्त साहित्य घेऊन बसले आणि त्याच्यासोबत तुम्ही माझ्यासोबत जर बनवायला लागले तर अगदी तुमचं देखील मंगळसूत्र तेवढ्याच वेळामध्ये बनवून तयार होणार आहे. जे बिगिनर्स आहे त्यांचं देखील. तर हे बघा, येथे मी चार ते पाच वेळेस रॅप करून घेतला आणि येथे जे आपली तार आहे तर ती कट करून घ्यायची आहे झिरो पॉईंट तीन गेजची. तर हे बघा, आणि आता ही जी तार आहे एक्स्ट्राची तर त्याला आपण वेगळा लुक देणार आहोत. थोडंसं वरतून घेऊया म्हणजे आपल्याला अटॅच करायला सोपं जाईल ते. आणि इथे सगळ्यात शेवटी आपण याला राऊंड बनवून घेऊया. एकदम क्लासी लुक दिसतो याचा, त्याच्यामुळे आपल्याला हे छान असं याचं लूप बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आणि येथे आता हे जॉईंट करून घेते म्हणजे व्यवस्थित याचं लूप तयार होईल. येथे दोन्ही अंतर बघायचे आपण व्यवस्थित आहेत का. दोन्ही अंतर व्यवस्थित असले की आपल्याला याला व्यवस्थित राऊंड करून घ्यायचा. ही तार थोडीशी एक्स्ट्रा वाटते तर ती कट करून घेऊया आणि मग येथे राऊंड बनवून घेऊया, म्हणजे दोन्ही जे आपले साईड आहेत तर ते व्यवस्थित एकसारखे दिसावे. तर येथे लूप बनवून घेतलेला आहे. हे बघा कशा पद्धतीने मी बनवत आहे, एकदम क्लासी लुक दिसतो. आणि नेहमी आपण राऊंड बनवतो तर त्याच्यामुळे हे वेगळी डिझाईन आहे, दिसताना देखील खूपच आकर्षक दिसत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. तर आता आपण याला चेन अटॅच करून घेऊया. तर ही छत्तीस इंचाची चेन आहे आपली, मंगळसूत्र पोत म्हणू शकतो किंवा चेन म्हणू शकतो. तर येथे जंप रिंग घेतलेले आहेत दोन.
आणि आता आपण हे अटॅच करून घ्या. जम्पिंगमध्ये देखील साईजेस येतात, दोन साईज येतात, लहान आणि मोठे. तर दोन्हीपैकी कोणती साईज तुम्ही यूज करू शकता. लहान यूज केली तर अतिशय सुंदर दिसेल, त्याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट दिसेल. हे बघा, जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी त्यांना मी स्पेशल सजेशन करेल की त्यांनी मोठे जम्परिंग यूज करावे, का तर त्यांना जेव्हा फोल्ड करतो तर तेव्हा त्याला त्यांना इझी जावं. जेव्हा लहान जम्परिंग असतात तर तेव्हा फोल्ड करायला थोडासा त्रास होतो जे बिगिनर्स आहेत त्यांना. ही छत्तीस इंच आहे, याच्यामध्ये देखील साईज येतात. अठरा इंचापासून सुरू असतात आपल्या मंगळसूत्राच्या पोतमध्ये साईजेस. अडोतीस, माझ्या माहितीनुसार तर अडोतीस साईज आहे तर ती शेवट आहे त्याचा. चाळीस इंच देखील भेटू शकतं, परंतु मी आतापर्यंत चाळीस इंच नाही आणलेलं आहे. मी अडोतीस इंचापर्यंत घेतलेले आहेत मंगळसूत्राचे पोत अठरा इंचापासून. तर हे बघा, एकदम युनिक आणि क्लासी लुक देणारे हे मंगळसूत्र तयार आहे. एकदम नवीन ट्रेंडिंग डिझाईन आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन छान छान व्हिडिओसोबत. धन्यवाद.